आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. गेल्या दोन महिन्यांपूर्वी अपहरण झालेल्या मुलीचा अद्यापही शोध नाही. सांगली जिल्हा, तालुका आटपाडी, बनपुरी गावातील सतरा वर्षीय महाविद्यालयीन विद्यार्थिनी या मुलीचे दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी अपहरण झाले होते. याविषयी आई वडिलांसह नातेवाईकांनी चौफेर शोध घेऊनही तिचा शोध लागला नसल्याने त्यांनी आटपाडी पोलीस स्टेशन गाठून भारतीय न्यायसंहिता बी एन एस कलम दोन हजार तेवीस एकशे सदतीस ऑब्लिक दोन प्रमाणे तक्रार दाखल केली होती. वरील विषयास अनुसरून आज गेली दोन महिने झाल्यावरही पोलिसांनी याविषयी गांभीर्य घेतले नाही व अपहरण झालेल्या मुलीचा शोध कार्य न करता या अपहरणाच्या प्रकरणावर पांघरून घालण्याचे काम पोलिसांकडून केले जात आहे. तसेच या कुटुंबाचा संयम तुटला असून गेले चार दिवस मुलीचे वडील उपोषणास बसले आहेत. उपोषणकर्त्यास डीवायएसपी नाममात्र भेट देण्याचे कर्तव्य बजावतात, परंतु पीडित कुटुंबियांनी केलेल्या तक्रारीविषयी संपूर्ण पोलीस अधिकाऱ्यांनी गांधारीची भूमिका घेतल्याचे दिसून येत आहे. तसेच तालुक्यातील नेते मंडळी यांनीही या विषयावरती पूर्णपणे घोंगडे घालण्याचे काम केले आहे. दुसरीकडे मुलीच्या वडिलांनी गेले पाच दिवसांपासून उपोषण सुरू केले आहे. याच पार्श्वभूमीवर आज संपूर्ण बनपुरीमध्ये कडकडीत बंद पुकारण्यात आला होता. तसेच पीडित कुटुंबियांकडून इशारा देण्यात आला आहे, लवकरात लवकर अपहरण झालेल्या मुलीचा शोध घ्यावा, नाहीतर तीव्र आंदोलन छेडले जाईल. Star one news vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
आमचं आमचं आम्हाला चालतंय. माझा माणूस आज बाहेर बसलेला आहे, त्याच्या तोंडात राळं वळलेला आहे, त्याचा जीव गेला तरी तुमचं पोलीस खातं तत्पर्यंत जाऊन बघू शकत नाही. उपोषणात बसलंय. त्या माणसाला काय झालं तर ही पाच लेकरं, सहा लेकरं कोण बघणार आहे? हा? माझा म्हातारे त्यांचं कोण बघणार आहे?
तुम्हाला नमस्कार करतो. असल्या गोष्टी करू नका. ज्या गोष्टी मावशी,
माझी चार पाच मुलं तर घरी यायची, या बिचाऱ्याला काय झालं तर मी कुणाकडे बघणार एवढं मला सांगा.
आम्ही तेच सांगतोय.
मला बाकी काही सुद्धा नको सर.
आम्ही ह्या.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.